मुंबईत एका आईने देखील आपल्या मुलासोबत अठ्ठावीस वर्षानंतर बारावीची परीक्षा दिली आणि मुलगा व आई देखील उत्तीर्ण झाले आहेत. गीता अजयकुमार पासी असे या उत्तीर्ण महिलेचे नाव आहे. तिचे आर्यन अजयकुमार पासी असे मुलाचे नाव आहे. तसेच आर्यन अजयकुमार पासी असे मुलाचे नाव आहे. जर इच्छा आणि जिद्द असेल तर वय महत्त्वाचे नसते, तर मेहनत महत्त्वाची आहे. याचं एक उत्तम उदाहरण आहे मुंबईमध्ये कुर्ला भागात राहून एक आईचे कर्तव्य बजावत व नोकरी सांभाळून तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर गीता पासी यांनी बारावीची परीक्षा दिली आहे. माझ्या मुलाने इयत्ता बारावी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी मदत व मार्गदर्शन केले आहे. घरातील सदस्यांसह माझ्या पतीनेही परीक्षा उत्तीर्ण होण्यापूर्वी प्रोत्साहित केले आहे. माझे स्वप्न आहे की उत्तम पत्रकार होऊन समाजात काम करायचे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने मागील मंगळवारी महाराष्ट्र बोर्ड बारावीचा निकाल जाहीर केला आहे. महाराष्ट्र बोर्ड बारावीचा एकूण उत्तीर्ण टक्केवारी त्र्याण्णव पॉईंट सदतीस टक्के आहे. यावर्षीची मुलींची पाच पास टक्केवारी पंच्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के आहे, तर मुलांची पास टक्केवारी एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के आहे. मी व माझा मुलगा आर्यन आम्ही दोघे बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालो आहोत आणि आम्ही खूप आनंदी आहोत, अशी प्रतिक्रिया गीता पासी यांनी दिली आहे. आता इयत्ता बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढे M B B S doctor बनायचे आहे, त्यामुळे मी यापुढे अधिक मेहनत घेणार, अशी प्रतिक्रिया आर्यन पासी या उत्तीर्ण मुलाने दिली आहे.
माझं नाव गीता पासी आहे आणि मी आता ट्वेल्थ पास केली आहे, बारावी पास केली आहे. तर बारावी पास करताना मा भरपूर अवघड होता माझ्यासाठी. ते अठ्ठावीस वर्ष झाले मला. नाईंटी सेवनमध्ये दहावी दिली होती. त्याच्यानंतर दोन हजार बावीसला मी दहावी परत दिली, कारण मी तीन सब्जेक्टमध्ये नापास झाली होती. तर मुलासोबत बार दहावी दिली. आता दोन हजार चोवीसला मी बारावी दिली आणि त्या बारावीच्या ते अभ्यास करताना मला भरपूर अडचणी आले, कारण ऑफिस पण सांभाळायचा होता, घर पण सांभाळायचं होतं, मुलाचा अभ्यास पण घ्यायचा होता. तर मा वडालामध्ये एक कॉलेज भेटला होता हिंदी मीडियम, त्या तिकडनं मी आर्ट्स घेतली आणि तिकडचे सर, आदर्श कॉलेज आहे, तिकडचे सर लोक सगळे मला सप भरपूर सपोर्ट केले. इम्पॉर्टंट टिक करून दिले होते. ते बोलले तुम्ही जॉब करता आणि तिकडनं तुम्ही म्हणजे करू शकता, जे इम्पॉर्टंट आम्ही टिक करून दिलो तर ते तुम्ही अभ्यास करणार तर तुम्ही पास होऊ शकता, टेन्शन घेऊ नका. तेवढी हिंमत त्यांनी दिली आणि नवऱ्याने पण भरपूर सपोर्ट केला. मुला मी आर्ट्स घेतली होती आणि माझा मुलगा सायन्स घेतला होता. आमचे दोघांचे सब्जेक्ट वेगळे होते, तरी पण माझ्या सब्जेक्टमध्ये कसं हि हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स, सोशॉलॉजी आणि हिंदी, इंग्लिश हे सगळे होते आणि त्याच्या सब्जेक्ट भरपूर वेगळा होता. तर आम्हाला थोडा अवघड झाला एकमेकांना ची अब एक एकमेकांचा अभ्यास घ्यायला, पण तरी पण आम्ही एक दिवसा दोघांना मदत करत होतो. <laughs> नाही, याचं श्रेय तर माझ्या नवऱ्याला आणि मुलाला देणार मी, कारण या दोघांची सोबत हे लोक होते माझ्या, म्हणून मी एवढं पुढे गेली. एवढ्या वर्षांनी मी भा दहावी आणि बारावी पास केली. यांच्यासोबत नसलं असतं तर मी काय करू शकले नसते. म्हणून त्यांच्या तर thank you बोलायलाच लागेल, कारण भरपूर सपोर्ट भेटला आहे घरातला. आणि आज मी या मुकाममध्ये आले आहे की मी पुढे आणखी काय आणखी अभ्यास पण करू शकते, आणखी चांगला जॉब पण करू शकते. नाही, माझी तर इच्छा आहे आणखी
मी आणि माझी आई बारावीच्या परीक्षात बारावीच्या परीक्षात पास झालो आणि मला पण खूप अभिमान आहे की माझी आई माझ्यासोबत पास झाली. त्या एजमध्ये माझा पर्सेंटेज फिफ्टी टू पर्सेंट आले आहे आणि माझी आईचे फिफ्टी थ्री पर्सेंट. आणि मला पण खूप अभि अभिमान वाटतो आहे की माझी आई या एजमध्ये पास झाली आणि घरच्या कामकाज करून, ऑफिसच्या काम आणि माझे एक मिनिट, माझा अभ्यास घेऊन ती स्वतःचा अभ्यास केली आणि पास झाली.
माझा अभ्यास घेऊन स्वतःचा
हे क्रेडिट मी माझी आईला देणार आणि माझ्या वडील आणि निकुंज सरला देणार की किंवा क्योंकि उनने मुझे हेल्प किया, उसको क्या बोलते हैं, त्यांनी मला मदत केली.
त्या
जेव्हा माझे मार्क्स कमी आले होते त्यांनी मला सांगितलं की पुढे तुझे मार्क्स येणार, बट आता तू ड्रॉप नको करूस. माझ्या स्वप्न एम बी बी एस करायचं आहे. नीट दिली मी आता परीक्षा आणि त्यामध्ये त्या परीक्षामध्ये पण माझ्या अच्छा गेलं आहे, चांगले मा चांगले गेले परीक्षा आणि मला चांगली आशा आहे की मी पास होणार त्या नीटच्या एक्झाममध्ये
आणि डॉक्टर.
आणि डॉक्टर बनणार.
Loknayak news.